अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वामी या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता गुरुचरित्र पारायण करताना कोणते नियम किंवा अटी पाळायच्या तर हे आपण बघूया. आता सुरुवातीला कुणाला काही कोणाच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील किंवा काही संकटे असतील किंवा कुणाचं लग्न होत नसेल, कुणाला खूप दिवस झाले मूल होत नसेल किंवा इतर तुमच्या ज्या काही अडचणी असेल किंवा नोकरी लागत नसेल, तर अशा व्यक्तींनी गुरुचरित्र ग्रंथाचं जे काही पारायण आहे तर ते पारायण हे अवश्य करावं. आता हे पारायण कुणी करावं तर हे पारायण कुणीही करू शकतं. त्यासाठी खूप असे अवघड किंवा खूप असे ज्याला आपण की क्लिष्ट नियम म्हणतो असे क्लिष्ट नियम नाहीत. हे पारायण कोणतीही व्यक्ती करू शकते किंवा स्त्रियाही करू शकतात. आता सुरुवातीला असं म्हटलं जायचं की गुरुचरित्राचं पारायण हे स्त्रियांनी करू नये, तर तो जो काही गुरुचरित्र ग्रंथ होता तो पूर्वीचा होता, म्हणजे तो जुना ग्रंथ मानला जायचा आणि त्या ग्रंथाचं जर पठण केलं तर ज्या काही महिला आहेत त्या महिलांचा गर्भपात व्हायचा. म्हणून पूर्वी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं किंवा पठण करणं हे स्त्रियांसाठी निषिद्ध मानलं जायचं. पण आता जो आपल्या गुरुमाऊलींनी जो काही प्राकृत ग्रंथ जो काही गुरुचरित्र बनवलेला आहे तर तो प्राकृत ग्रंथ की ज्यांचं पारायण कोणीही करू शकतं. आता खरं तर गुरुचरित्र हा ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र हा ग्रंथ काही साधासुद्धा ग्रंथ नाही, तर तो एक दैवी शक्तीने भारलेला असा सिद्ध ग्रंथ आहे. आणि जर ह्या ग्रंथाचं आपण जर काही पारायण केलं, जर पठण केलं तर आपल्या ज्या काही इच्छा किंवा ज्या काही आकांक्षा असतील किंवा ज्या काही आपल्या अडचणी असतील तर त्या स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील, यात काहीही शंका नाही. आता सुरुवातीला जेव्हा गुरुचरित्र आपण पारायणाची सुरुवात करतो तर शक्यतो सुरुवात किंवा सांगता ही शुक्रवारीच करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदांचा दिवस आहे. त्याच्यानंतर दुसरा नियम म्हणजे जेव्हा आपण गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करणार आहे तर त्याच्या आदल्या दिवशी एक गाय आणि चार कुत्रे तर यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. गुरुचरित्र पारायण करताना तुम्ही जी काही पूजेची मांडणी करणार आहे तर ही पूजेची मांडणी करताना तुम्हाला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि त्याच्यावर एक पिवळं वस्त्र अंथरायचं. त्याच्यानंतर स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती किंवा दत्त महाराजांची फोटो किंवा मूर्ती असेल तर ती तिथं ठेवायची. त्याच्यानंतर त्याच्या एका बाजूला कलश ठेवायचा आणि मग त्याच्यामध्ये आपण पोथीची किंवा फोटोची, मूर्तीची पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर तिला गंध, अक्षदा किंवा फुलं वाहायची. जवळच तुमचा जो काही आपण पारायणाच्या काळामध्ये जो काही अखंड दिवा आहे तर तो अखंड दिवा तिथं लावायचा तुम्ही. आता गुरुचरित्राचं वाचन करताना तर ते वाचन करताना आपलं जे काही तोंड आहे तर ते तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला असं असायला पाहिजे. आता सुरुवात करताना सुरुवात करताना दत्त महाराजांच्या फोटोची किंवा पोथीची पूजा करायची आणि त्याच्यानंतर एक माळ गायत्री मंत्र, त्याच्यानंतर एक माळ स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आणि त्याच्यानंतर मग गणपती अथर्व शीर्ष करायचं. त्याच्यानंतर जी काही नित्यसेवा आहे किंवा ज्याला आपण म्हणतो की स्वामीस्तवन, तर त्या स्वामीस्तवन म्हणायचं आणि पारण्याला सुरुवात करायची. आता जेव्हा तुम्ही वाचन करणार आहात तर ते वाचन हे शक्यतो पहाटे तीन वाजल्यापासून दुपारच्या चार वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये जो दुपारचा बारा ते साडेबाराचा जो काही वेळ आहे तर हा या वेळेमध्ये तुम्ही पारायण करायचं नाही, कारण ही जी काही वेळ असते तर ही गुरु महाराजांची भिक्षेची वेळ असते. त्यामुळे या वेळेमध्ये आपलं वाचन जे काय आहे ते वाचन बंद ठेवायचं. त्याच्यानंतर पुढचा नियम म्हणजे या पारायणाच्या काळामध्ये आपण कोणाच्याही घरातलं ज्याला आपण परान्न असं म्हणतो तर ते परान्न घ्यायचं नाही. मग त्याच्यामध्ये आपली आई असेल किंवा बहीण असेल किंवा पत्नी असेल तर यांच्या हातचं अन्न आपण खाऊ शकतो. उपवास करायचा नाही, पण पारायणाच्या कालावधीमध्ये एक धान्य फराळ करायचा. म्हणजे जर तुम्ही पहिल्या दिवशी जर चपाती खाल्ली असेल तर तुम्हाला सात दिवस चपातीच खायला लागेल. त्याच्यानंतर पुढचा नियम म्हणजे गुरुचरित्र पारायण करताना आपण जे काही आपण म्हणतो की आपण जे चप्पल वापरतो तर ते चप्पल हे तुमचं कातडी चप्पल नसावं, मग ते नायलॉनचं असलं तर चालेल किंवा रबराचं असेल तर चालेल. त्याच्यानंतर पारायणाच्या कालावधीमध्ये कडकडीत ब्रह्मचर्य हे पालन केलंच पाहिजे. समजा आता प्रत्येक महिला असेल तर महिलांना असं वाटतं की आपलं जर मासिक धर्म मध्येच आला तर मग मध्ये बंद करायचं का? शक्यतो सुरुवातीला प्रत्येकाला मासिक धर्म आपल्याला माहीत असतो, त्याच्यामुळं जर असा जर मासिक धर्म असेल तर त्याच्यानंतर तुम्ही पारायणाला सुरुवात करा. किंवा काही वेळेला गुरुचरित्राच्या कालावधीमध्ये जर काही कोणाच्या घरी जर मृत शौच आलं किंवा ज्याला आपण विटाळ म्हणतो, जर विटाळ आला असेल तर अशा दिवसांमध्ये तुम्हाला ते पारायण तुम्हाला दुसऱ्या कुणाकडून तर पूर्ण करून घ्यावं लागतं. म्हणजे आणि जे काही गोमूत्र असेल तर ते गोमूत्र तुम्ही पारणाच्या कालावधीमध्ये वेळोवेळी शिंपडावं लागतं. आता जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं पठण करणार आहात तर तेव्हा गुरुचरित्राचं पठण करताना ह्या हा जो काही सप्ताह आहे तर ह्या सप्ताहामध्ये तुम्हाला दररोज सकाळी आणि संध्याकाळी गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे आणि रोज झोपताना विष्णू सहस्त्रनाम वाचायचं. आता जी पूर्वीपासून चालत आलेली जी पद्धत आहे गुरुचरित्र पारायण करताना की ज्याच्यामध्ये पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय असतील, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय असतील, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय असतील किंवा चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय असतील, पाचवा दिवस छत्तीस ते अडतीस, सहावा दिवस एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातवा दिवस म्हणजे चव्वेचाळीस ते त्रेपन्न. असं तुम्ही जी काही पूर्वीपासून सात दिवसामध्ये पारायण करायची जी काही पद्धत आहे तर ही पद्धत तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये श्री गुरुचरित्र सप्ताहामध्ये याचा अर्थ सात दिवसामध्ये आपलं एक पारायण करायची पद्धत आहे. परंतु आपल्याला जर असं एकवीस दिवसात तीन पारायण असेल किंवा एकोणपन्नास दिवसामध्ये सात पारायण जर करायचे असेल तर अशासुद्धा आपण करू शकतो. आता सात दिवशी सात दिवसाचं जेव्हा आपण पारायण करतो तर त्याची सांगता ही आठव्या दिवशी करायची. आता सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज असतील किंवा कुलदेवता असेल, स्वामी समर्थ महाराज असतील किंवा गुरुचरित्र ग्रंथ असेल तर या सर्वांच्याकरता नैवेद्य मांडायचा. त्या ग्रंथाचा नैवेद्य हा गाईला खाऊ घालायचा किंवा आपण स्वतः घ्यायचा आणि मगच आपण भोजन करायचं. त्याच्यानंतर जेव्हा आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करतो तर या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या आपली जी काही नित्यसेवा असेल तर ही नित्यसेवेमध्ये अजिबात खंड पडून द्यायचा नाही. जर तुम्ही असंच ह्या गुरुचरित्र ग्रंथाचा जर सर्व नियम पाळून जर पठण केलं किंवा त्याचं जर वाचन केलं तर तुमच्या ज्या काही अडचणी असतील किंवा तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या ह्या नक्कीच स्वामी महाराज सोडवतील. श्री स्वामी समर्थ.